गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भक्तांनो बघा, उद्या एकवीस जुलै आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे आषाढ महिन्यातील या जुलै महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. बघा, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो, आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गुरुपौर्णिमा आहे. कारण प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा आठ दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. खरं तर गुरुपौर्णिमेच्या बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय हे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मात्र आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असलेल्या गुरुपौर्णिमेचा एक सर्वात एक सर्वोत्तम उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, ही एक सेवा तुमचं नशीब बदलेल, ही एक सेवा तुमचं गुरुबळ मजबूत करेल आणि तुमच्या नशिबात जे नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपलं गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा एखादं भयानक संकट येतं, पण आपण त्यातून तारून जातो किंवा ते संकट टळून जातो, पण नंतर कळतं की खूप मोठं संकट होतं पण ते संपलं किंवा त्यातून आपण पुढे आलो किंवा त्यातून देवाने आपल्याला वाचवलं. ही आपल्या आयुष्यातली असते गुरु कृपा. म्हणून आपल्या जीवनामध्ये एक तरी गुरु असावा आणि त्या गुरुची आपल्यावरती जी कृपा आहे तीही असावी. त्यासाठी आपलं गुरुबळ मजबूत असावं आणि त्यासाठी नित्यनियमाने आपल्याकडनं सेवाही घडावी. गुरूंना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपण गुरूंना प्रसन्न करतो, गुरुबळ मजबूत करतो आणि आपल्या नशिबात जे नसेल तेही आपण मिळवतो. आजच्या या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा सेवा म्हणा, एक सेवा घेऊन आलेली जी आहे ती तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेपासून करायची आहे. या सेवेने म्हणजे एक नारळाचा हा उपाय आहे. या उपायाने किंवा या सेवेने तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल. तुमच्या जीवनात अखंड गुरूंची कृपा राहील. एखादं मोठं संकट आलेलं असेल किंवा येणारं संकट असेल तर ते टळून जाईल. अखंड तुमच्या पाठीशी गुरूंची जी शक्ती आहे ना ती शक्ती राहील. अत्यंत प्रभावी उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. उद्या ज्यांना काही जमेल किंवा काही नाही जमणार तर त्यांनी फक्त ही एक गोष्ट जरी केली ना, संपूर्ण उद्या पौर्णिमेचं, गुरुपौर्णिमेचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. आता याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. तुम्ही अगदी आजच हा नारळ आणून ठेवलात तरीही चालेल किंवा मग तुम्ही उद्याच्या दिवशी नारळ आणलात तरीही चालेल. ठीक आहे, तुम्हाला एक कोरा करकरीत व्यवस्थित असणारा नारळ घ्यायचा आहे, पण लव लक्षात ठेवा हा उपाय आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर अगदी त्वरित तुम्हाला हा उपाय करायचा आहे, म्हणजे स्नान झाल्यानंतर. त्याच्यामुळे तुम्हाला जो नारळ आहे तो लवकर लागणार आहे. मग तुम्ही आजच हा नारळ आपल्या घरामध्ये आणून ठेवा. ऑलरेडी एखादा नारळ तुम्ही घरामध्ये सामानात आणून ठेवलेला आहे तर, तर तोच नारळ तुम्ही घेतला तरीही चालेल.
सगळ्यात पहिले काय करायचं तर सकाळी उठायचं, स्वच्छ सुंदर स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र गंगाजल घालायचं, कारण उद्या पौर्णिमा तिथी आहे. पवित्र स्नान करायचं, त्याच्यानंतर देवघ देवघराच्या समोर दिवा लावायचा. तुम्ही महाराजांना अभिषेक घालणार असाल किंवा गुरूंच्या ज्या काही सेवा करणार असाल ते पुढे, फक्त देवघरात दिवा लावायचा, देवांच्या इथे काही फुलं असतील तर ती फुलं अर्पण करायची आणि त्याच्यानंतर लगेचच ही सेवा करायची, लगेचच. यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, अख्खा व्यवस्थित असणारा पाणीदार नारळ घ्यायचा आहे. तो नारळ लक्षात ठेवा, आज जर रात्री आणला असेल तर तो आज रात्री स्वच्छ धुवून ठेवा, म्हणजे तो सकाळपर्यंत व्यवस्थित सुकून राहील. ठीक आहे. या नारळावरती तुम्हाला थोडंसं हिना अत्तर स्प्रेड करायचंय, जे आपल्या स्वामींना अत्यंत प्रिय आहे, म्हणून थोडंसं हिना अत्तर स्प्रेड करायचं जेणेकरून हा नारळ थोडा सुगंधित होईल. आणि या नारळावरती अष्टगंध आणि चंदन मिक्स करून त्याने एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. अष्टगंध, चंदन, थोडं पाणी किंवा गुलाबजल, गंगाजल घाला, ते मिक्स करा आणि त्याने एक स्वस्तिक काढा. त्यानंतर काय करायचं तर हा नारळ जो आहे तो आपल्या दोन हातांमध्ये घ्यायचा. मनात जी इच्छा असेल ती इच्छा त्या नारळात व्यक्त करायची. आयुष्यात कुठलं संकट आलेलं असेल, कसली भीती वाटत असेल, काही अडथळा कामात आलेला असेल तर ते नष्ट होण्यासाठी त्या नारळात प्रार्थना करून तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्याच्यात सांगायची. आणि तुमचं तुमचे जे गुरु आहेत त्या गुरूंना त्या नारळामध्ये त्यांची प्रतिमा तयार करायची. आता हा नारळ मी असा समोर पकडलेला आहे. मी म्हणणार की माझ्या आयुष्यात खूप अडथळे आहेत, ते दूर व्हावेत, माझ्या जीवनात सुख समृद्धी यावी, माझ्या मुलांची पतीची प्रगती व्हावी, माझ्या घरात सदैव सुख असावं, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपले जे गुरु आहेत, आता कुणी स्वामींना मानतं, कुणी भगवान श्री विष्णूंना मानत, म्हणजे ज्यांना तुम्ही मानत असाल तर त्यांची एक प्रतिमा, त्यांचं एक चित्र आपल्या डोळ्यासमोर असं त्या नारळामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा घ्यायचा. लाल पिवळ्या रंगाचा किंवा नुसता लाल रंगाचा कलावा घेतला तरीही चालेल, रेशमी धागा. आणि तो त्या नारळाला सात वेळा गुंडाळायचा, मोजून सात वेळा. एक वेळा गुंडाळायचा, आपल्या गुरूंचं स्मरण करायचं, गाठ मारायची, दुसऱ्या वेळा गुंडाळायचा, पुन्हा गुरूंचं स्मरण करायचं, पुन्हा गाठ मारायची, थर्ड टाइम, फोर्थ टाइम, प्रत्येक वेळी तो धागा गुंडाळत गाठ मारत तुमची तुमच्या गुरूंचं स्मरण करायचं. सात वेळा हा धागा गुंडाळून झाला की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो पुन्हा असा दोन हातांमध्ये पकडायचा, किंवा फक्त एका उजव्या हातात शक्य असेल तर उजव्या हातात म्हटलात घेतलात तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पंधरा पान नंबर म्हणजे फिफ्टीन पेज नंबरवरती, पंधरा पान नंबरावरती बघा, पहिलंच खरं तर महाराजांचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये पहिलं जे स्तवन आहे ते म्हणजे श्री स्वामी स्तवन. तर तुम्हाला हे स्वामी स्वामी स्तवन जे आहे ते म्हणायचं आहे. पण हा नारळ हातात घेऊन तुम्हाला संपूर्ण स्वामी स्तवन म्हणायचं आहे. थोडंसं म्हणून दाखवते, गुगलला पण येऊन जाईल किंवा यूट्यूबला टाकलं तर तुम्हाला यूट्यूबला पण भेटून जाईल. आता करूया प्रार्थना. जय जयची अगहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या.
जय जयची पूर्णा पुरुषा लोकपाल सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखाधामी वासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझी वे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र. ठीक आहे, असं हे संपूर्ण स्वामी स्तवन आहे. थोडंसं मोठं आहे, पाच मिनिटं फक्त लागतील. तर तुम्हाला संपूर्ण स्वामी स्तवन म्हणायचं आहे. फक्त एक वेळा स्वामी स्तवन म्हणा. त्याच्या खाली जो मंत्र आहे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, हा मंत्रही म्हणायचा. आणि त्यानंतर त्याच्या खालीच दिलेला आहे की त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करायचा. तर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. ठीक आहे, पुन्हा एकदा ऐका. तो नारळ उजव्या हातात किंवा दोनही हातात घेऊन श्री स्वामी स्तवन म्हणायचं. त्यानंतर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू हा मंत्र म्हणायचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थांचा जप करायचा. इतकं करून झालं, ह्या सेवा त्या नारळावरती करून झाल्या की तो नारळ देवघरात महाराजांचा फोटो जिथे असेल किंवा चौरंगावरती तुम्ही पूजा मांडलेली असेल तर तिथे तो नारळ ठेवून द्यायचा. आता हे झालं उद्याच्या दिवशी. गुरुपौर्णिमेपासून सात दिवस त्याच्यावरती ही एकच सेवा करायची. उद्या तुम्ही ही सेवा केली, तो नारळ हलवायचा नाही, कुठे मठात न्यायचा नाही किंवा अजून कुठेही काहीही करायचं नाही. बघा, हा गुरुपदाचा नारळ नाही आहे, लक्षात ठेवा, हा गुरुपदाचा नारळ नाहीये, तर हा आपल्या सेवेचा नारळ आहे. ठीक आहे, तर तुम्ही उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे केलात, म्हणजे ही सेवा सकाळी उठल्यानंतर केलीत, हा नारळ तिथे अर्पण केलात. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी उठलात, पुन्हा स्वच्छ स्नान आंघोळ तुमचं आवरलं, देवघरात दिवा लावला, फुलं वगैरे तिथे अर्पण केली की पुन्हा तो नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा. तो नारळ हातामध्ये घेऊन पुन्हा श्री स्वामी महाराजांचं स्तवन एक वेळा म्हणायचं, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा मंत्र म्हणायचा आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. तिसऱ्या दिवशी पुन्हा, चौथ्या दिवशी पुन्हा, पाचव्या दिवशी पुन्हा, असं सलग सात दिवस गुरुपौर्णिमेपासून सलग सात दिवस तुम्हाला ही जी सेवा आहे ही सेवा त्या नारळावरती करायची आहे. आणि सात दिवस पूर्ण झाल्यानंतर हा नारळ कुठल्याही स्वामी स्वामी मठामध्ये किंवा कुठल्याही दत्त मठामध्ये घेऊन जायचा आहे आणि तिथे जाऊन हा महाराजांच्या चरणांना नारळ अर्पण करायचा आहे. आता स्वामी मठ नसेल तर दत्त मठात जा, दत्त मठ नसेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या, दोघांपैकी कुठल्याही मंदिरात तुम्हाला जाणंच आहे, लक्षात ठेवा. आणि तिथे जाऊन हा नारळ तिथे अर्पण करा, म्हणजे अर्पण करणंच आहे. ठीक आहे, बघा <clears throat> तुम्ही जर स्वामी स्तवन म्हणजे नित्यसेवेच्या पुस्तकात पंधरा पेज नंबर काढला आणि त्यावर जर तुम्ही स्वामी स्तवन काढलं तर तिथे दिलेलं आहे, स्पष्ट दिलेलं आहे, कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी एक वेळा श्री स्वामी स्तवन वाचावे. स्वामी स्तवन इथूनच आपल्या सेवेची सुरुवात होते. जेव्हा पौर्णिमेला सकाळीच तुम्ही त्या नारळावरती स्वामी स्तवनाची सु म्हणजे स्वामी स्तवनापासून सुरू कराल, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू हा मंत्र म्हणाल आणि श्री स्वामी समर्थ आपल्या गुरूंचा जप कराल आणि त्याच्या पुढे दिवसभरात गुरूंच्या ज्या सेवा कराल ना तर तुम्हाला त्या सेवांचं जे फळ मिळणार असेल ना ते दुपटीने तिपटीने मिळेल.
बघा, कुठलीही महाराजांची अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नाही, पण कुठलीही स्वामींची सेवा करत असताना ती स्वामी स्तवनाने केली जाते. हा हे जे स्तवन आहे त्यामध्ये संपूर्ण म्हणजे एक लीला दाखवलेली आहे किंवा या स्वामी स्तवनामध्ये एक महाराजांचे एक वर्णन आहे. जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात कराल तेव्हा प्रत्येक शब्द तुम्हाला समजेल आणि त्याचा अर्थही तुम्हाला नक्कीच कळेल. सात दिवस जेव्हा तुम्ही कंटिन्यू ही सेवा त्या नारळावर कराल आणि हा नारळ जेव्हा महाराजांच्या चरणांना अर्पण कराल तेव्हा तुमची कितीही कठीण असणारी इच्छा त्या नारळात तुम्ही जी व्यक्त केली असेल ना ती महाराजांपर्यंत नक्की पोहोचेल. आणि गुरुपौर्णिमेपासून जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू कराल सात दिवस कंटिन्यू, तेव्हा लक्षात ठेवा तुमची ही सेवा शीघ्र लाभदायी ठरेल. अत्यंत प्रभावी, अत्यंत साधी सोपी उपाय सेवा आहे. फक्त लक्षात ठेवा, देवघरात दिवा लावल्यानंतर लगेच ही सेवा करायची आहे. मी ताई हे करते किंवा मी सगळं करून घेते मग ते करते तर नाही चालणार. सगळ्या पहिले अंघोळ करायची आणि त्यानंतर लगो लगेचच ही जी सेवा आहे ती सेवा करून घ्यायची. अत्यंत साधा सोपा उपाय किंवा सेवा सांगितलेली आहे. उद्याच्या दिवसाची ही खास सेवा आहे, तर प्रत्येकाने आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.